अवैधरित्या मुरूम वाहतूक करणारं वाहन सरकारी कामात अडथळा आणून जबरदस्तीने नेल्याने दोघांवर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठच्या सुमारास भोजप्पा तांडाजवळील भाटेवाडी चौकाकडं जाणाऱ्या रस्त्याजवळ राजू एरनाळे आणि समीर शेख, दोघे राहणार सोलापूर, यांनी विजयकुमार जंगप्पा माने, वय चोपन्न, राहणार साई होम नगर, विजापूर रोड, सोलापूर, व्यवसाय उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात मंडल अधिकारी, यांच्या सरकारी कामात अडथळा आणून अवैधरित्या मुरुम वाहतूक करणारं वाहन त्यांच्या संमती वाचून नेलं आणि विजयकुमार माने यांनी आणलेल्या खाजगी वाहनाच्या पाठीमागील बाजूची काच लोखंडी रॉडनं फोडून आठ हजार रुपयांचं नुकसान केलं म्हणून राजू एरनाळे आणि समीर शेख या दोघांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कुतवळ हे करतायत.